मुरगुड नगर परिषद निवडणुकीमध्ये आपला मोठा विजय झालाय, काय भावना आहेत आपल्या?
नाही, नक्की मुरगुड नगर परिषदेमध्ये 100% आमचा विजय होणारच होता. मागील सुद्धा 2016 पासनाची कामं ही जी आम्ही केलेली होती, आमच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा ज्या गोष्टी आम्ही उल्लेख केल्या होत्या त्याची आम्ही 100 नव्हे तर 110% ती कामं पूर्ण केली होती आणि त्यामुळे मुरगुडकरांचा आम्हाला पाठिंबा निश्चितपणानं होताच आधीपासून. त्या मुरगुडमध्ये अनेक जणांनी, मोठ्या मोठ्या नेत्यांनी येऊन, मंत्र्यांनी येऊन अनेक शब्द इथं भाषणं केली की मुरगुड म्हणजे त्यांना वाटत होतं की बाबा बोट ठेवलं की ते माझंच होतंय काय, असं होत नाही. लोकशाहीमध्ये लोक ठरवत असतात आणि मुरगुडमध्ये आम्हाला 16-4 असा निकाल लावून निश्चितपणानं गुलाल लागलेला आहे. या निमित्त मी निश्चितपणानं एकनाथ शिंदे साहेबांचे आभार या निमित्त मानेन, पालकमंत्री आंबेडकर साहेबांचे सुद्धा या निमित्त आभार मानेन आणि संजयदादा मंडलिक साहेबांनी जी साथ दिली त्यामुळे आम्हाला हा गुलाल निश्चितपणानं लागायला सुकर झाला.
1478 मतांनी आपला विजय झालाय, आपण समाधानी आहात यावर?
निश्चितपणानं 1478 मुरगुडचं मतदान तसं म्हटलं तर 10,000, जवळपास 9,500, 10,000चं मतदान मताचं गाव आहे. त्यामुळे 10,000मध्ये 1400 मतं ही फार चांगल्या पद्धतीनं मतं आम्हाला पडली. ईर्ष्येमध्ये आम्हाला फार मतं चांगल्या पद्धतीनं आम्ही घेतली.
चार उमेदवारांचा आपल्या पराभव झालाय, काय सांगाल?
नाही, निश्चितपणानं लोकशाहीमध्ये सगळं काय एक एक हाती तुमचं येते असं नसतं. लोकशाहीमध्ये काही जण निवडून येत असतात, काही जण पडत असतात. पण त्यांच्याकडे जर संख्या आपण बघितलं, आमचे विरोधी उमेदवार, त्यांचे सगळे जे नेते होते ते सगळे आम्ही चितपट केलेले आहेत. आमचे मात्र सगळेच्या सगळे नेते निवडून आले, सगळे कार्यकर्ते उत्साहामध्ये निवडून आले.